दिवसच वाईट जाणार आहे. हे वाक्य सकाळी का बोलू नये? कधीकधी आपण उठताच म्हणतो, आजचा दिवसच वाईट जाणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, हे एक वाक्य तुमचा संपूर्ण दिवस बिघडवण्यासाठी पुरेसं असतं. सकाळ म्हणजे नवीन सुरुवात असते. पण जेव्हा आपण उठताच स्वतःशी नकारात्मक बोलतो, तेव्हा आपण नकळत आपल्या मनाला सांगतो, आज प्रयत्न करू नको, आज आनंदी राहू नको, आज काही चांगलं होणार नाही. आपला मेंदू आपल्या शब्दांवर विश्वास ठेवतो. जर तुम्ही म्हणालात, आज वाईट जाणार आहे, तर तो तसाच दिवस तयार करतो. लक्षात ठेवा, दिवस वाईट नसतो, विचार वाईट असतात. एक छोटं उदाहरण सांगतो. जर सकाळी एखादी छोटी अडचण आली आणि तुम्ही आधीच ठरवलं असेल की दिवस वाईट आहे, तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला चुकीचीच वाटेल. पण जर तुम्ही सकारात्मक सुरुवात केली, तर तीच अडचण तुम्हाला छोटी वाटेल. पुढच्या वेळी जेव्हा मन म्हणेल, आजचा दिवस वाईट जाणार आहे, तेव्हा लगेच स्वतःशी असं बोला, आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे. मी शांतपणे सगळं हाताळू शकतो. आज काहीतरी चांगलं नक्की होईल. हे जादू नाही, ही स्वतःशी योग्य संवाद साधण्याची ताकद आहे. लक्षात ठेवा, सकाळी बोललेले शब्द संपूर्ण दिवसाचं भविष्य ठरवतात. म्हणून उद्यापासून एकच ठरवा, आजचा दिवस वाईट आहे नाही, आज मी माझ्या दिवसाला चांगलं बनवणार. जर हा मेसेज मनाला भिडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशा पॉझिटिव्ह विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
टॉपिक: आजचा दिवसच वाईट जाणार आहे. कधी सकाळी उठताच तुमच्या तोंडून हे वाक्य निघतं का, आजचा दिवसच वाईट जाणार आहे? आणि तुम्हाला माहितीये का, हे एक साधं वाक्य नसतं. हे तुमच्या संपूर्ण दिवसाचं भविष्य ठरवतं. थोडा पॉज. आपण सकाळी उठतो, डोळे उघडतो आणि लगेचच तक्रार सुरू करतो. आज डोकं दुखतंय, आज काम खूप आहे, आज काहीच जमणार नाही. आणि मग खरंच दिवसभर सगळं बिघडल्यासारखं वाटतं. का? कारण सकाळी बोललेले शब्द म्हणजे मनाला दिलेले आदेश असतात. आपलं मन म्हणजे एक शक्तिशाली मशीन आहे. तुम्ही त्याला जे सांगाल ते तसं वागायला सुरुवात करतं. जर सकाळी तुम्ही मनाला सांगितलं, आज वाईट जाणार आहे, तर मन संपूर्ण दिवस वाईट गोष्टीच शोधत राहील. छोटा अडथळा, पाहिलत ना, मी सांगितलं होतं. एखादी चूक, आज माझा दिवसच खराब आहे. पण जर सकाळी तुम्ही असं म्हटलत, आजचा दिवस माझ्यासाठी चांगला आहे, आज काहीतरी नवीन आणि चांगलं घडणार आहे, तर मन संधी शोधायला लागेल आणि सकारात्मक गोष्टींकडे लक्ष देईल. लक्षात ठेवा, सकाळ म्हणजे नवीन सुरुवात असते. काल काय झालं, कोण काय बोललं याचा आजवर अधिकार नाही. पण आपणच सकाळी कालचं ओझं उचलून आजवर आणतो आणि मग म्हणतो, नशीबच खराब आहे. नाही, नशीब नाही, शब्द खराब असतात.
आजपासून एक छोटासा बदल करा. सकाळी उठल्यावर हे एक वाक्य नक्की बोला. आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे. मी शांत आहे. मी सक्षम आहे. जे येईल मी ते हाताळू शकतो. हे वाक्य मोठ्याने बोला, मनापासून बोला, कारण शब्द ऐकू येतात, पण त्यांचा परिणाम आत खोलवर होतो. शेवटी एवढंच म्हणेन, दिवस वाईट किंवा चांगला नसतो. आपण सकाळी काय बोलतो ते दिवस बनवतं. म्हणून पुढच्या वेळी आजचा दिवस वाईट जाणार आहे हे वाक्य मनात आलं तर लगेच बदला. आजचा दिवस माझ्या बाजूने आहे. धन्यवाद.
माझं नशीबच खराब आहे. नशिबावर दोष टाकणं तुमची शक्ती कमी करतं. कधी तुमच्या तोंडून हे वाक्य निघतं का, माझं नशीबच खराब आहे? हे वाक्य ऐकायला साधं वाटतं, पण खरं सांगू का, हे वाक्य हळूहळू तुमच्यातली संपूर्ण ताकद काढून घेतं. थोडा पॉज. आपल्याकडे काही बिघडलं की, काही जमलं नाही की लगेच आपण काय म्हणतो? नशीबच साथ देत नाही, माझ्यासारखं कोणाचंच नशीब नसतं. आणि त्या क्षणापासून आपण प्रयत्न थांबवतो. लक्षात ठेवा, नशिबावर दोष टाकणं म्हणजे स्वतःची जबाबदारी नशिबावर टाकणं. आणि ज्या दिवशी आपण जबाबदारी सोडतो त्या दिवशी आपली शक्ती कमी होते. कारण मन म्हणतं, मी काही करू शकत नाही, सगळं नशिबावर आहे. आणि मग आपण थांबतो, घाबरतो, पुढे जाणं टाळतो. पण सत्य काय आहे? नशीब घडतं, मिळत नाही. ते तयार होतं तुमच्या विचारांमधून, तुमच्या सवयींमधून, तुमच्या रोजच्या छोट्या कृतींमधून. आज जे आयुष्य आहे ते कालच्या निर्णयांचं परिणाम आहे आणि उद्याचं नशीब आजच्या कृतींवर ठरतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक यशस्वी आहेत त्यांचं नशीब चांगलं होतं म्हणून ते यशस्वी झाले नाहीत. ते यशस्वी झाले म्हणून लोक म्हणतात त्याचं नशीब चांगलं आहे. खरं तर त्यांनी हार मानली नाही, ते थांबले नाहीत, ते स्वतःवर विश्वास ठेवत राहिले. आजपासून हे एक वाक्य बदला. माझं नशीबच खराब आहे. मी माझं नशीब बदलू शकतो. माझ्या हातात काही नाही, माझ्या हातात प्रयत्न आहे. कारण प्रयत्न आणि सातत्य बरोबर नवीन नशीब. शेवटी एवढंच, नशीब तुमच्यावर राज्य करत नाही, तुम्ही नशीब घडवता. स्वतःवर विश्वास ठेवा, आज एक छोटं पाऊल टाका आणि लक्षात ठेवा, नशीब बदलायला वेळ लागतो, पण सुरुवात आजच करावी लागते. नमस्कार.
मला काहीच जमत नाही. थीम: नकारात्मक वाक्य मनावर खोल बसतात. कधी तुमच्या तोंडून हे वाक्य निघालंय का? मला काहीच जमत नाही. सोपं वाटतंय नाही का? पण हे वाक्य साधं नाही. हे मनावर खोलवर ठसतं आणि हळूहळू तुमच्यातली शक्ती कमी करतं.
आपण जेव्हा स्वतःबद्दल नकारात्मक बोलतो, मी काहीच करू शकत नाही, माझं काही जमत नाही, तुमचं मन त्याला सत्य मानून चालू होतं आणि मग प्रत्येक छोटं काम कठीण, प्रत्येक चूक मोठी वाटू लागते. पण खरं काय आहे? आपण जे बोलतो ते आपण बनतो. मन हे शब्दांच्या प्रभावाखाली असतं. जर तुम्ही स्वतःला कमजोर म्हणालात तर तुम्ही स्वतःची शक्ती कमी करता. पण जर तुम्ही स्वतःला म्हणालात, मी प्रयत्न करू शकतो, मी शिकायला तयार आहे, मी यशस्वी होऊ शकतो, तर मन शोधायला लागतं, कसं करायचं, काय शिकायचं, कसं सुधारायचं. लक्षात ठेवा, छोट्या यशांपासून मोठा आत्मविश्वास तयार होतो. एकदा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात केली तर काहीच अशक्य नाही. मला काहीच जमत नाही हे फक्त अवयविक एक भावना आहे, प्रत्यक्षातली सत्यता नाही. आजपासून एक छोटासा बदल करा. मला काहीच जमत नाही, मी प्रयत्न करतो, मी शिकतो, मी सुधारतो. आणि लक्षात ठेवा, जिथे प्रयत्न आहेत तिथेच शक्यता आहे. शेवटी एवढंच म्हणेन, नकारात्मक वाक्य तुमची ताकद उडवतात, सकारात्मक वाक्य तुमच्या यशाचा पाया बनतात. तुमच्या शब्दांची ताकद वापरा. आजपासून स्वतःशी असा बोलायला सुरुवात करा, मी सक्षम आहे, मी प्रयत्न करू शकतो, मी जिंकू शकतो. धन्यवाद.
आज काम करायचा मूड नाही. कधी तुम्ही सकाळी किंवा कामाच्या वेळेस असे म्हटले आहे का की आज काम करायचा मूड नाही? सोपं वाटतंय नाही का? पण हे वाक्य फक्त शब्द नाही, हे तुमच्या शरीरावर आणि मनावर थेट परिणाम करतं. तुमचं मन आणि शरीर एकमेकांशी खूप जवळून जोडलेलं आहे. जर तुम्ही स्वतःला सांगाल, मूड नाही आहे, थोडा आराम करूयात, तर शरीर लगेच आळशी होतं. हात कामात जात नाहीत, डोकं ढळतं आणि दिवस फक्त संपवायचा वाटू लागतो. पण खरं काय आहे? मूड येतो काम केल्यावर. काम केल्यावरच मूड येतो नाही. थोडं प्रयत्न करा, एक पाऊल पुढे टाका. शरीर सुरू होताच मनही तयार होतं. जरी तुम्हाला मूड नाही वाटत असेल तरी एका छोट्या कामापासून सुरुवात करा. मेल वाचणे, टेबल साफ करणे, फक्त 5 मिनिटं काम करणे. ही छोटी सुरुवात तुमच्या दिवसाला ऊर्जा देते. मूड आपोआप बदलतो. लक्षात ठेवा, मूड नाही हा फक्त एक बहाणा आहे. तुम्ही सुरुवात केली नाही तेव्हा तुमचं मन म्हणतं, अहो खूप थकलोय. पण सुरुवात केली की मन आणि शरीर दोन्ही प्रेरित होतात. आजपासून एक छोटासा बदल करा. आज काम करायचा मूड नाही, एक पाऊल टाकतो, मग बघू मूड कसा येतो. म्हणजेच सुरुवात म्हणजे मूडची चावी आहे. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, मूडची वाट पाहू नका, काम करा, मूड आपोआप येईल. आजचं वाक्य स्वतःशी असा बोला, मी सुरू करतो, मग सगळं सहज होईल. धन्यवाद.
सगळे माझ्याच विरोधात आहेत. कधी तुमच्या तोंडून हे वाक्य निघालंय का?
सगळे माझ्याच विरोधात आहेत. सोपं वाटतंय नाही का? पण हे वाक्य फक्त एक भावना नाही, हे तुमच्या संपूर्ण दिवसाच्या विचारांना निगेटिव्ह बनवतं. आपण प्रत्येक दिवशी लहान गोष्टींचा सामना करतो. कोणीतरी बोललं, काम उशिरा झालं, एखादी गोष्ट मनाला जड झाली आणि मग मन लगेच म्हणतं, सगळे माझ्याच विरोधात आहेत. तुम्हाला माहीत आहे काय होते? मन आणि शरीर दोघेही सगळं चुकीचं शोधायला लागतात. जोडून बोलणारे शब्द म्हणजे मनाला आदेश आणि मग दिवसभर आपल्याला असं वाटत राहते, सगळ्यांनी मला कंटाळवायला किंवा त्रास द्यायचा प्रयत्न केला. पण खरं काय आहे? सगळे तुमच्या विरुद्धात नाहीत. जगात लोक स्वतःच्या आयुष्यात व्यस्त असतात. कधीकधी तुमचं दुःख किंवा चुकीचं समजणं फक्त समजुतीचा भ्रामक परिणाम असतो. तुम्ही हे वाक्य जितक्या वेळा मनात घेतो, तुमचा दृष्टिकोन तितकाच निगेटिव्ह होतो आणि एकदा मन निगेटिव्ह झालं की तुम्हाला सगळीकडे फक्त अडथळे दिसतात. आजपासून एक छोटासा बदल करा. सगळे माझ्याच विरोधात आहेत. मी सकारात्मक राहतो. मी परिस्थिती समजतो. मी शांत राहतो. माझं काम मी करतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या शब्दांवर नियंत्रण ठेवता, मन शांत होतं, दिवस सुलभ आणि ऊर्जावान होतो. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, इतरांवर दोष टाकून काहीही बदलत नाही. शब्दांवर नियंत्रण ठेवा, मनावर नियंत्रण मिळवा. आजच स्वतःशी बोला, मी शांत आहे, मी सकारात्मक आहे, मी परिस्थिती हाताळू शकतो. धन्यवाद.
मी फार मागे राहिलोय. कधी तुमच्या तोंडून हे वाक्य निघालंय का? मी फार मागे राहिलोय. सोपं वाटतंय नाही का? पण हे वाक्य फक्त एक भावना नाही, हे तुमच्या आत्मविश्वासावर खोलवर परिणाम करतं. थोडा पॉज. आपण अनेकदा स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करतो. कोणीतरी मोठं यश मिळवलं, कोणी प्रगती करत आहे आणि मग मनात लगेच येतं, मी फार मागे राहिलोय, मी काहीच नाही करू शकत. पण लक्षात ठेवा, तुलना ही स्वभावाची फसवणूक आहे. जगात प्रत्येकाची वाट वेगळी आहे, प्रत्येकाची वेळ वेगळी आहे. तुमच्या मागे राहण्याचा अर्थ तुमचा प्रयत्न कमी झाले आहेत असा नाही, फक्त तुमची वाट वेगळी आहे. जर तुम्ही सतत तुलना करत राहाल तर मनात शंका आणि निराशा निर्माण होते आणि आत्मविश्वास हळूहळू कमी होतो. पण जर तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित केलं, तुमच्या स्वतःच्या प्रगतीवर पाहिलं, तर मागे राहणं फक्त एक अनुभव बनतं, यशाचा मार्ग बनतो. आजपासून एक छोटासा बदल करा. मी फार मागे राहिलोय याऐवजी मी माझ्या मार्गावर आहे, मी प्रगती करत आहे, मी आजचा दिवस माझ्यासाठी चांगला बनवतो.
तुम्ही स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवाल तर तुलनेचा त्रास आणि आत्मविश्वास कमी होतो. शेवटी लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. तुलना सोडून स्वतःवर लक्ष द्या. तुमच्या प्रयत्नावर विश्वास ठेवा. आज स्वतःशी बोला, मी माझ्या मार्गावर आहे, मी सक्षम आहे, मी प्रगती करत आहे.